नमस्कार मित्रांनो, Trading House हे आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हा निफ्टीचा डे चार्ट आहे. आज बघा, डे चार्टमध्ये आपल्याला एक वेगळीच कॅन्डल तयार झालेली आहे. ॲक्च्युली ही कॅन्डल अशी कॅन्डल आहे जी फार दिवसातनं किंवा कधीतरीच क्वचित अशी तयार होते. मार्केट लाईफ टाईम हायवर आहे आणि मार्केटच्या लाईफ टाईम हायवर प्राईस वरती ओपन झाली, खाली आली आणि परत खालून पण बाईंग आली आणि वरून प्रॉफिट बुकिंग आली. सो एकदम युनिक कॅन्डल आहे. आता उद्या बघायला लागेल एक्झॅक्टली मार्केटमध्ये काय होईल, कारण की उद्या शुक्रवार आहे आणि उद्यापासून नवीन सिरीज पण सुरू होते. सो let's see आपण इंट्राडेमध्ये आज एक्झॅक्टली काय झालं, काल मी तुम्हाला कोणत्या लेवल्स दिलेल्या, त्या लेवल्सनी मार्केटमध्ये कसं काम केलं आणि उद्यासाठी कुठले इम्पॉर्टंट लेवल असतील. हे बघा मित्रांनो, हा निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. काल मी तुम्हाला थोडी आयडिया दिलेली की आज मार्केट ट्रेंडिंग असेल. सो बघा, मार्केटमध्ये मार्केट गॅप अप ओपन वरती झालं, एवढं खाली आलं आणि परत दिवसामधून हा लो बनवून परत मार्केट वरती गेला. सो पूर्ण दिवस मार्केट ट्रेंडिंग होतं. ज्यांनी प्रॉपर प्राईस ॲक्शन बघून आणि मी जे काल तुम्हाला लेवल दिलेला त्या लेवल बघून जर ट्रेड घेतले असतील तर आज तुम्हाला चांगला प्रॉफिट झाला असेल. मी बघा तुम्हाला काल सांगितलेलं की ही जी लेवल आहे ही लेवल उद्या ॲज अ डिमांड झोन म्हणून काम करेल. तुम्हाला बघा हा झोन मी काल काढून दिलेला. प्राईस बघा गॅपअप वरती ओपन झाली, तिकडनं ह्या झोनला टच झाली, त्याच्यानंतर ही ग्रीन कॅन्डल बनवली, त्याच्यानंतर बघा प्राईस परत जवळजवळ प्रिव्हियस डे हायपर्यंत पोहोचली. सो आणि मी तुम्हाला काल सांगितलेलं उद्या थोडं जास्त टार्गेट घ्या. आता आपण बघूयात उद्या निफ्टीसाठी कुठले इम्पॉर्टंट लेवल असतील आणि आपण कसा ट्रेड घेतला पाहिजे. बघा, उद्या निफ्टीसाठी तीन इम्पॉर्टंट लेवल असतील. उद्या असेंडिंग CPR आहे. CPR थोडासा वाईड आहे, जास्त वाईड नाही आहे पण तरी वाईडच आहे. आणि आज ट्रेंडिंग मूव आला आहे, पण कॅन्डल जिथे प्राईस ओपन झालेली आसपास त्याच्या आसपास प्राईसने परत क्लोजिंग दिलेली आहे. सो उद्या आपल्याला ही जी लेवल आहे म्हणजे 22,616च्या आसपासची जी लेवल आहे ही लेवल इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर 22,500 ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे आणि आपला उद्या CPRचा BC सुद्धा तिथेच येतोय, त्याच्यामुळे ती लेवल फार इम्पॉर्टंट आहे. आणि ही 22,300च्या आसपासची जी लेवल आहे ही लेवल इम्पॉर्टंट आहे. सो उद्या आपल्यासाठी 22,300, 22,500 आणि 22,616 म्हणजे जी लाईफ टाईम हायची लेवल आहे ती, या तीन लेवल्स इम्पॉर्टंट आहेत. आता बघा उद्या ट्रेड कसा घेतला पाहिजे. सपोज प्राईस इथे जर ओपन झाली, गॅपअप ओपन झाली आणि गॅप ओपनमध्ये पहिल्यांदा जर तुम्हाला बेरिश कॅन्डल जर दिसली, ही प्राईस ही लाईन क्रॉस करताना खाली बेरिश कॅन्डल दिसली तर तुम्ही सेल करा आणि प्राईस बुक करा 22,500पर्यंत. उद्या जास्त मोठे मोठे टार्गेट घेत नका बसू, छोटे छोटे स्काल्पिंग करा. म्हणजे 22,616 ते 22,500 म्हणजे साधारणपणे तुम्हाला एक 100 पॉईंटच्या आसपासची इथे एक ट्रेड मिळू शकतो. सपोज प्राईस इथे कुठे ओपन झाली आणि प्राईस इकडे खाली आली, सपोज प्राईस इथे ओपन होऊन प्राईस इथे आली 22,500च्या लेवलला, आणि जर तुम्हाला तिथे असं वाटलं की प्राईसने एक बेस बनवला आहे, प्राईसमध्ये एक बुलिश ॲक्शन येते, तर तुम्ही इथे बाय करा आणि 22,616 म्हणजे जो लाईफ टाईम हायची जी लेवल आहे, जी आजचा पण आहे, तिथे प्राईस बुक करा. म्हणजे इथून परत 22,500 जर बाय केलं तर 22,600च्या आसपास तुम्ही प्रॉफिट बुकिंग करा. Let's से उद्या जर प्राईस खाली आली किंवा गॅप डाऊन ओपन झाला आणि ह्या लेवलला जर तुम्हाला प्राईस मिळाली 22,300च्या आसपास, तर बघा पहिल्यांदा प्राईस ॲक्शन कशी होते, लगेच ट्रेड घेऊ नका. पण जर सपोज इथे जर तुम्हाला बुलिश ॲक्शन दिसली, इथे एखादा पिनबार तयार झाला किंवा बुलिश कॅन्डल तयार झाली, तर इथे तुम्ही बाय करा आणि इथून तुम्हाला 22,300 तर 22,500 म्हणजे इथून जर तुम्हाला ट्रेड मिळाला हे 200 पॉईंट तुम्हाला मिळू शकतात. सो उद्या तुम्हाला बँक निफ्टीमध्ये 3 ट्रेड अवेलेबल आहेत. पहिला ट्रेड आहे सेलिंगचा, जो वरती सेल करा, CPR मध्ये बुक करा. दुसरा ट्रेड आहे CPR मध्ये 22,500 लेवलला बाय करा, 22,600 लेवलला प्रॉफिट बुक करा. आणि जो तिसरा ट्रेड आहे तो 22,300च्या आसपास जर तुम्हाला जर प्राईस मिळाली तर 22,300ला बाय करा आणि 22,500ला सेल करा. आता आपण बघूयात बँक निफ्टी. हा बघा, हा बँक निफ्टीचा इंटरडे चार्ट आहे. काल मी तुम्हाला एक लेवल दिलेली 48,150च्या आसपासची लेवल होती. तिथे तुम्हाला सांगितलं थोडंसं एक रेसिस्टन्स आहे मार्केटला. तिकडनं बघा आज परफेक्ट प्राईस गॅप ओपन झाली आणि तिकडनं प्राईस खाली आली, पण प्राईस प्रिव्हियस डे हायपर्यंत पोहोचले नाही, तिकडनं परत प्राईसने एक रिव्हर्स ट्रेड घेतला. सो तुम्हाला बँक निफ्टीमध्ये एवढा काही खास ट्रेड अवेलेबल नव्हता, निफ्टीमध्ये ट्रेड अवेलेबल होता जो तुम्हाला चांगला प्रॉफिट झालेला आहे. आता आपण बघूयात उद्या एक्झॅक्टली बँक निफ्टीमध्ये कसा ट्रेड घेतला पाहिजे. बघा बँक निफ्टीमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण की प्रायव्हेट बँक्स बुलिश दिसत आहेत आणि PSU bank bearish दिसत आहेत. सो दोघांमध्ये टग ऑफ वॉर सुरू आहे. इकडे HDC bank bullish दिसते थोडीशी आणि SBI bank bearish दिसते. आज बेरिश कॅन्डल तयार झाली आहे. सो आता उद्या आपल्याला बघायला लागेल की कसं ट्रेड घेतला पाहिजे. ॲक्च्युली निफ्टी थोडी जास्त क्लिअर वाटते उद्यासाठी. सो उद्या ट्रेड घेताना शक्यतो निफ्टीमध्ये ट्रेड घ्या. निफ्टीचे लेवल्स तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत. पण सपोज जर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर सपोज प्राईस ह्या लेवलला वर ओपन झाली, ही एक लेवल आहे, म्हणजे जी प्रिव्हियस डे हाय, म्हणजे तो आजचा जो हाय तो उद्यासाठी प्रिव्हियस डे हाय असेल. 48,250च्या आसपासची लेवल आहे. इथे जर तुम्हाला प्राईस ॲक्शन बेरिश तयार झाली तर इथे तुम्ही बँक निफ्टी सेल करा. पण ही सेल करायच्या आधी SBI bank जाऊन चेक करा. SBI bank पण बेरिश असेल आणि इथे पण जर ब्रेकडाऊन आला तर सेल करा. त्याच्यानंतर सपोज प्राईस तुम्हाला इथे कुठे आसपास जर असेल तर ट्रेड अवॉइड करा, इथे ट्रेड घेऊ नका. जर बँक निफ्टीला तुम्हाला इथे जर ट्रेड मिळाला ह्या लेवलला आणि जर इथे बुलिश ॲक्शन तयार झाली तर HDC bank जाऊन बघा. HDC bank जर बुलिश असेल आणि इथे पण जर बुलिश ॲक्शन तयार झाली तरच बाय करा. सो बँक निफ्टीमध्ये उद्याचे ट्रेड्स थोडे क्रिटिकल आहेत. सो जास्त कन्फ्युजन नसेल पाहिजे तर निफ्टीमध्ये स्ट्रेट अवे ट्रेड घ्या. लेवल्स तुम्हाला दिलेले आहेत. पण बँक निफ्टीमध्ये तुम्हाला निफ्टी जर बँक निफ्टी ट्रेड घ्यायचा असेल तर बेरिशनेससाठी तुम्हाला SBI बघायला लागेल आणि बुलिशनेससाठी तुम्हाला HDC बघायला लागेल. Thank you.